छत्रपती शिवराय के सम्मान में, छत्रपती शिवराय के सम्मान में। विकास आघाडीचं, महाविकास आघाडीचं, छत्रपती शिवाजी महाराज की।
नव्हे तर देशाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मालवणमध्ये हा पुतळा कोसळल्यामुळे जो एक प्रकार घडलेला आहे तो अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा आहे, अतिशय क्लेशदायक अशा प्रकारचं हे भ्रष्टाचार आहे. या महायुतीच्या सरकारने आता भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत त्यांनी भ्रष्टाचार पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या निर्लज्ज सरकारचं आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. पुतळा बनवताना अतिशय कोणत्याही महापुरुषाचा पुतळा बनवत असताना अतिशय काळजीने आणि सर्व डिपार्टमेंटची जी काही आहे परवानगी घेतल्याशिवाय पुतळा उभारता येत नाही. आणि म्हणून हे कला संचालनालयाच्या कुठल्याही प्रकारचं परवानगी या सरकारने पुतळा बनवताना घेतलेले नाही आहे. आणि या उलट माहिती नाही असा एक त्यांचा कार्यकर्ता आहे की कोण आहे असा कंत्राटदार ज्याच्या माध्यमाने यांनी भ्रष्टाचार चालवलेला आहे. आणि म्हणून त्या कंत्राटदाराला कुठल्याही प्रकारच्या पुतळे बनवण्याचा अनुभव नाही आहे. छोटे छोटे पुतळे ते बनवत होता. आणि म्हणून अशा या कंत्राटदाराला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवण्यासाठी आणि त्याच्यानंतर त्याचं कौतुक सुद्धा केलेलं आहे, ही अतिशय लाजिरवाणी बाब आहे. केवळ 8 महिन्यामध्ये हा पुतळा कोसळलेला आहे. म्हणून या सर्व प्रकारांची सरकारने ताबडतोब चौकशी करावी, त्या कंत्राटदारावर गुन्हे दाखल करावं, सरकारने खऱ्या अर्थाने राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राहण्याचा त्यांना अधिकार नाही आहे. निवडणूक आली की छत्रपती शिवाजी महाराज सरकारला आठवते. अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवरायांचं स्मारक बांधण्याचं जवळपास 10-15 वर्षापासून घोषणा करून ठेवलेली आहे. जर यांना समुद्राच्या किनाऱ्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, मालवणमध्ये, राजकोट जिल्ह्यामध्ये जर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर नीटपणे उभारता येत नाही तर अरबी समुद्रामध्ये कशा पद्धतीने सरकार उभारेल?
निषेध परवा छत्रपती शिवरायांचा मालवणला जो पुतळा नेव्ही केंद्र सरकारद्वारे राज्य सरकारच्या माध्यमातून बसलेला होता, तो अत्यंत घाईघाईनं तयार केलेला पुतळा होता. त्यामध्ये कुठल्याही तांत्रिक बाबी पूर्ण केल्या नव्हत्या आणि तो कोसळला. कोसळल्यानंतरचं चित्र कुणीही उघड्या डोळ्यानं ते पाहू शकणार नाही. महाराजांच्या पुतळ्याची ज्या पद्धतीनं तुकडे तुकडे झाल्याचं दिसतंय, स्वराज्यावर आलेलं संकट महाराजांनी लिलायात तलवारीच्या जोरावर, मनगडाच्या जोरावर तुकडे तुकडे केलं हे आपण पाहिलं. परंतु आज त्यांचे तुकडे व्हावेत या महायुतीच्या सरकारच्या वतीनं हे अत्यंत प्रक्षोभ निर्माण करणारं राज्यामध्ये होतं आणि म्हणून या सरकारचा, या जुलमी, कपटी, स्वार्थी, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निदर्शने करण्याकरता आलेलो होतो. नालायकपणाचा कळस दुर्दैवानं पुन्हा एकदा शिक्षण मंत्री हे कोणत्या पद्धतीचं शिक्षण देतील हे आपण आता त्यांच्या वक्तव्यावरूनच जाणलं. हे जर कोण्या ठिकाणी सांत्वनाला गेले तर म्हणतील बरं झालं तुमचा मुलगा वारला, यातूनही काही चांगलं घडायचं असेल, यापेक्षाही चांगला मुलगा आपण तयार करू, अशा पद्धतीचे वक्तव्य होतं. हे झालं ते झालं, अपघातानं महाराजाचा पुतळा पडला, परंतु यातून चांगला पुतळा आपण उभारू आणि पुन्हा मोदीजींच्या हातानं उद्घाटन करू असं म्हणणारे हे नालायक मंत्री केवळ मोदी प्रेमानं आंधळे झालेले आहेत आणि पैशाच्या भ्रष्टाचाराच्या साठीच हे जन्माला आलेलं सरकार आहे. म्हणून ही एक नुसतीच दीपक केसरकरांचीच घटना नाही, आपण पाहिलं, मी उल्लेखही केला, समृद्धी रस्ता असेल, अटल सेतू असेल मुंबईमधला, त्या ठिकाणी राम मंदिर असेल, संसद असेल निर्माण झालेली, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचाराची कीड लागल्यामुळं आज या भर पावसामध्ये प्रत्येक वास्तू गळत होती, हे आपणही पाहिलं. आज समृद्धीवर कितीतरी अपघातानं कितीतरी या
गेल्या 2-3 दिवसापूर्वी सिंधुदुर्ग इथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा जो गेल्या 8 महिन्यापूर्वी उभारला होता व गेल्या 6 महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं. दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की 256 कोटीचा हा पुतळा, यामध्ये आपल्याला नेमकं काय कमी पडलं की हा पुतळा 6 महिन्यात कोसळला. या महाराष्ट्रामध्ये 50-50 60-60 वर्षापासून अनेक पुतळे कमी खर्चामध्ये उभारलेले हे पुतळे आजपर्यंत उभे आहेत आणि हा पुतळा 256 कोटीचा पुतळा हा कोसळला. यात किती रुपयाचा भ्रष्टाचार झाला? खऱ्या अर्थानं हा पुतळा कोसळला नसून हा महाराष्ट्राचा स्वाभिमान त्या दिवशी कोसळला, महाराष्ट्राचा अभिमान कोसळला, महाराष्ट्राचा आराध्य दैवत कोसळलं आणि हा एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान झाला.